नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर आणि मुदखेड तालुक्यात अवकाळी पावसाचे थैमान, केळी बागा व घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, शेतकऱ्यांनी मांडली आपली व्यथा. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नांदेड जिल्ह्यात काल रात्री झालेल्या वादळी वारा आणि अवकाळी पावसाने चांगलाच थैमान घातला आहे. नांदेडच्या अर्धापूर मुदखेड तालुक्यामध्ये आंबेगाव, लहान, चाभरा, पांगरी यासह अनेक गावामध्ये केळी बागांचे प्रचंड नुकसान झाले आहे. वादळी वाऱ्याने केळी बागा आडव्या झाल्या आहेत. यासोबतच अनेक घरावरची पत्रे या वादळी वाऱ्यामुळे उडाली आहेत. यामध्ये दिव्यांग व्यक्ती माधव तुकाराम गाडेकर यांच्याही घरावरील पत्रे उडून गेली आहेत. यापूर्वीसुद्धा 2 ते 3 वेळेस दिव्यांग गाडेकरांचे नुकसान झाले होते, परंतु अद्याप त्यांच्या नुकसानीचे पंचनामे केले नसल्याचे गाडेकर यांनी आज सकाळी म्हटले आहे. तर केळीसोबतच फळबागांचं देखील या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अनेक शेतकऱ्यांची केळी आता काढणीला आली होती, परंतु रात्री झालेल्या वादळी वाऱ्यामुळे ह्या केळीच्या बागा जमीन उद्ध्वस्त झाल्या आहेत. हातातोंडाशी आलेला घास वादळी वाऱ्यामुळे हिरावल्याने शेतकरी चांगलाच हतबल झाला आहे. तर शेतकऱ्यांनी नुकसानीचे पंचनामे तात्काळ करून आर्थिक मदत मिळवून देण्याची मागणी आज रोजी सकाळी 10 वाजताच्या दरम्यान केली आहे.
काय सांगाल आणि किती एकर केळी होती आणि काय कालच्या हवा कसं झालं?
काल 7 वाजता भरपूर पाऊस, वारं अवधान आलं, पाऊस आला. माझं नाव रुक्माजी विठ्ठलराव कल्याणकर आहे. मी आंबेगावचा रहिवासी आहे. लहानमध्ये माझी शेती आहे. कमीत कमी माझी 2000 केळी आहे. पूर्ण रोप लावलेला आहे मी. एक रोप 15-20 रुपये काडी प्रमाण आणलेला आहे बेंगलोरहून. आणि माझं 20-25 आवरेज आहे आज. काल 100 झाड काढले, 25 आवरेज आले. मोह झाड 200 ते 300 रुपयानं पडू लागले. आज माझी केळी सगळी उद्ध्वस्त झाली वाऱ्या वादनानं. आता सरकारनं जर आमच्यावर कृपा केली किंवा काही अनुदान दिलं आम्हाला तर बरं होईल.
हां, काय सांगाल आणि किती बन होतं, किती नुकसान झालं?
हां, 4000 केळी होती आणि नुकसान 25 एक लाखाचं नुकसान झालं. खर्च एक ते 2.5-3 लाखाच्या जवळजवळ खर्च झाला. आता काय करावं साहेब, आता हे बघून परेशान होऊन जायचे, हात मरून जायची पाळी आली या. हे हवेनं चक सत्यानाश होऊन गेला सगळा.
हे अंदाजा घड किती किलोचा असेल?
घड 30 किलोच्या जवळजवळ झाड आहे.
पुरं सवान झालेलं आहे साहेब.
बरं, आता काय मागणी काय राहणार?
मागणी काय, आता या सरकारनं जर आमची पाहणी जर केली तर आम्हाला काय भरपाई तर काही देऊ शकत नाहीत पूर्ण. मात्र काही ना काहीतरी जर आम्हाला शेतकऱ्याला जर भेटलं तर काहीतरी काहीतरी आमचं काहीतरी होईल. काय खताचे तर पैसे निघणार नाहीत आमचे. मग आता उगा एक काहीतरी डोळ्याचे अश्रू पुसल्यासारखं कारभार सरकार बी कराले तसं. काय शेतकऱ्याला काय वाचायची काय राहिलं नाही हो आता.
दादा, काय नुकसान झाले आणि किती एकर केळी होती?
माझं नाव संतोष कोंडीबा मुतखेडे, राहणार आंबेगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. माझ्याकडे 3000 केळी होती. 3000 केळीमधून सगळं लांब झालेलं आहे. आता याच्या पुढे आता आम्ही कसं जगाव? आता एवढालं झाड पडलेले आहे. आता या पोझिशनला आमचं 300-400 रुपयाला झाड जाऊ लागलेलं आहे. या झाडामुळे आता आम्हाला काय फाशी घ्यायची वेळ आहे साहेब. आता केळी तर का आम्हाला दुसरं पीकसुद्धा नाही.
किती खर्च झाला आणि किती उत्पन्न होतं?
आता या झाडाला एका बुडाला कमीत कमी 80 रुपये खर्च झालेला आहे. कमीत कमी 80 रुपये खर्च झालेला आहे. 18 रुपयाची काडी आहे रोपाची. आता 18 रुपयाची काडी, याला खत, लागवड, निंदणं, खुरपणं, तिबक, आता एवढं ते जर आम्ही एवढं खर्च करून आता आम्हाला पर्याय काय आहे दुसरा? आता पर्यायच नाही दुसरा.
बरं, किती उत्पन्न होत होतं तुमचं?
आमचं कमीत कमी 10-12 लाख रुपये नुकसान उत्पन्न होत होतं. तर आता टोटल गेल्यावर आम्ही आता दुसरा पर्यायच नाही ना, दुसरं पीकही नाही आमच्याकडे. काय करावं आता त्याला?
काय आता सरकारकडे काय मागणी?
सर, आता सरकारकडून काहीतरी मदत भेटली तर आम्हाला बरं होईल, चांगलं होईल, थोडं जगायपुरतं तरी होईल. राहिलं उत्पन्न मग आता थोडं आम्हाला खायला पियाला तर लागेल. लेकरं बाळं शिकायला कसे शिकवावं? हा, लेकरा बाळाला शिकवायला आज 2-3 लाख रुपये वर्षाला खर्च यायला आहे.